व्हॉलीबॉल हा खेळ लोकप्रिय आहे. अनेक युवक या माध्यमातून एकत्र येतात. या खेळात एक वेगळा जोश आहे. अनेक युवक याकडे आकर्षित होतात. युवकांना शारीरिकदृष्ट्या सुदृढ बनवण्यासाठी या खेळाचा मोठा फायदा होतो. यामुळे अशा स्पर्धांमधून एखादा चांगला खेळाडू तयार होऊन तो महाराष्ट्रात, देशात चमकला पाहिजे या उद्देशाने ही स्पर्धा आयोजित केली आहे. यासाठी सर्वांनी प्रयत्न करूया. पुढील काळात कोणतीही मदत असेल तर भाजप पक्ष नेहमी तुमच्या पाठीशी आहे, असं प्रतिपादन भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी वेंगुर्ला येथे केलं आहे. भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग व जय मानसेश्वर संघ वेंगुर्ला यांच्या संयुक्त विद्यमानं युवा नेते विशाल परब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य खुल्या व्हॉलीबॉल स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशीच्या उद्घाटन प्रसंगी विशाल परब बोलत होते. यावेळी सर्वप्रथम विशाल परब यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून या दुसऱ्या दिवसातील स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, जिल्हा सदस्य सुहास गौंडळकर, प्राध्यापक आनंद बांदेकर, तुळस माजी सरपंच विजय रेडकर, शिरोडा माजी सरपंच मनोज उगवेकर, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रणव वायंगणकर, सुधीर पालियेकर, समीर कुडाळकर, मनोहर तांडेल, आकांक्षा परब, सचिन शेटये, नामदेव सरमळकर, प्रार्थना हळदणकर, दीपेश केरकर, सुशील परब, आबा कांबळे, रुपेश नवार, निकित राऊळ, माजी सरपंच सोमकांत सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचं जय मानसेश्वर संघाच्या वतीने हेमंत गावडे, सॅमसन फर्नांडिस, गौरव खानोलकर यांच्या वतीने स्वागत करण्यात आलं. शाल, श्रीफळ, छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. या स्पर्धेत महाराष्ट्र राज्यासहित गोवा, केरळ, कर्नाटक, बँगलोर आदी भागातील खेळाडू सहभागी झाले होते. यानंतर विशाल परब यांनी खेळाडूंशी संवाद साधत मैदानात श्रीफळ वाढून दुसऱ्या दिवशीच्या स्पर्धेला सुरुवात केली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जयेश परब यांनी केलं.
अंध आणि अपंगांना एखादी मदत करणं ही काळाची गरज आहे, पण आजच्या युगामध्ये कोण मदत करत नाही आणि आम्ही करतो त्याचा उल्लेखही कोण करत नाही, परंतु वेंगुर्ल्यामध्ये ह्या कार्यक्रमांचा उल्लेख केला जातो. त्यामुळे मला अभिमान वाटतो वेंगुर्ल्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा, कारण असे पदाधिकारी मिळणं पण आम्ही नशीबवान आहोत. त्यामुळे मला एक आनंद वाटतो. भारतीय जनता पक्षाचे वेंगुर्ल्यातील सर्व मंडळींना पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो. आज या ठिकाणी मी विशाल परब आपल्या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये आलो. मी एवढंच सांगतो की मी एक पडलेला उमेदवार आहे. तुम्ही आज बघा की हे राजकीय मी बोलत नाही, मी तरुणांसाठी बोलतोय आणि मी तुमची 2 मिनिटच घेतली आहे की राजकीय उल्लेख का करत नाही, तर हा कार्यक्रम चांगला आहे, परंतु एक गोष्ट बोलतोय, इलेक्शनमध्ये पडलेला तरुण उमेदवार पुन्हा लोकांमध्ये सक्रिय होणं आणि मी लोकांमध्ये जाणं ही काळाची गरज आहे, कारण या सर्व मंडळींचं आपल्यावरती प्रेम पाहता, तुमच्या तरुणांचं प्रेम पाहता आपणाला इथे येणं काळाची गरज वाटली. म्हणून मी या ठिकाणी वेंगुर्ल्यामधील कोणताही कार्यक्रम असू दे, मी त्या ठिकाणी आवर्जून जातोय. मित्र, मी तुम्हाला एकच सांगतो की या ठिकाणी वेंगुर्ल्यातील आपल्या मैदानामध्ये मागच्या वर्षी कदाचित क्रिकेटच्या कार्यक्रमाला मी आलो होतो. असंख्य कार्यक्रम या मैदानामध्ये होतात. आमचे प्रणय वांगणकर वगैरे आमच्या तरुण मंडळींनी सगळ्यांनी कार्यक्रम भरवलेला होता. तर खूप सुंदर कार्यक्रम होत आहेत. या कार्यक्रमातनं एखादा चांगला खेळाडू तयार होऊन तो महाराष्ट्रात किंवा देशात चमकला पाहिजे, याच्यासाठी आपण तरुणांनी प्रयत्न करूया आणि त्याच्यासाठी कोणतीही मदत असू नये, आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून सर्वजण तुमच्या पाठीशी आहे. फक्त आम्हाला विसरू नका, आम्हाला तुमच्याकडनं काही नको तरुणांकडनं. आमची एवढीच इच्छा आहे की या ठिकाणी लोकांना मदत करणं ही काळाची गरज आहे आणि त्या ठिकाणी आपण सर्वांनी मदत केली पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा हा कार्यक्रम आणि वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या सर्व मंडळींनी सर्व कार्यक्रम ठेवल्याबद्दल मी धन्यवाद मानतो. पुढचे कार्यक्रम हे असेच आपण साहेब करावे अशी देवाकडे मी प्रार्थना करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.